Hello dear friends, sex म्हणजे केवळ शरीर सुख नव्हे, तर मानसिक समाधान, परस्पर सुसंवाद आणि जाणीवपूर्वक दिलेला परमोच्च आनंद आहे. पण दुर्दैवाने आजही अनेक पुरुष यामध्ये आपल्या जबाबदाऱ्या नीट समजून घेत नाही. सेक्स करताना दोघांनाही ऑर्गॅझम म्हणजे परामोच्च शारीरिक आणि मानसिक आनंद मिळणं आवश्यक आहे. परंतु ड्युरेक्स इंडिया आणि अनेक अभ्यासानुसार आजही भारतात केवळ तीस टक्के महिलांनाच हा आनंद मिळतो. म्हणजे सत्तर टक्के महिला केवळ फेक ऑर्गॅझमचा अभिनय करत असतात. हे सगळं ऐकून धक्का बसेल, पण हीच कडवी सत्यता आहे. आणि म्हणूनच आज आपण प्रसिद्ध सेक्सॉलॉजिस्ट डॉक्टर उमेश मुंदडा यांनी दिलेल्या मार्गदर्शनातून ऑर्गॅझम म्हणजे काय, तो महत्वाचा का आहे आणि सेक्स करताना पुरुषांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कार्यरत आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून ते क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून हजारो जोडप्यांना लैंगिक समस्या, नातेसंबंधातील तणाव आणि संभोगातील त्रुटी यावर मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या महाराष्ट्रातील शाखा मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक या शहरांमध्ये आहेत, तर मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये आणि शनिवार रविवार ते मुंबई, पुणे इथे उपलब्ध असतात. त्यांच्या अनुभवातून जे समजून घेतात ते म्हणजे सेक्स हा एक परिपूर्ण अनुभव ला असतो. फक्त पुरुषाचा आनंद महत्वाचा नाही, दोघांनाही मानसिक व शारीरिक समाधान मिळणं ही खरी सेक्सची गरज आहे. अनेक पुरुषांना याबाबत अज्ञान आहे. पॉर्न बघणे, कामुक कथा वाचणे, लव्ह स्टोरीज किंवा लव्ह स्टोरीज यासारखे चित्रपटात ते रस घेतात, पण खऱ्या आयुष्यात मात्र आपल्या पार्टनरला सेक्समध्ये समाधानी ठेवण्यात अपयशी ठरतात. यासाठी डॉक्टर मुंदडा सांगतात की सेक्स करताना केवळ आपल्याच भावना नाही, तर जोडीदाराच्या भावना समजून घेणे, तिच्या शरीराच्या आणि मनाच्या गरजांची जाणीव ठेवणे आणि योग्य संवाद साधणे हे आवश्यक आहे. अनेक वेळा महिलांना फेक ऑर्गॅझम करावा लागतो केवळ पुरुषांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, कारण पॉर्नमधील नाटकी आवाज, दृश्य यामुळे अनेक पुरुष चुकीच्या कल्पनांमध्ये अडकतात आणि वास्तविक पाहता त्याची जाणीव त्यांना राहत नाही. डॉक्टर मुंदडा सांगतात की ऑर्गॅझम मिळवण्यासाठी किंवा आपल्या पार्टनरला तो मिळवून देण्यासाठी काही महत्त्वाचे पैलू लक्षात घ्या. एक, सेक्स करताना शीघ्रपतन, नपुंसकता किंवा गोंधळ हे टाळा. दोघांमध्ये विश्वास आणि मानसिक सुसंवाद ठेवा. दुसरं, सेक्स पोझिशनचा अभ्यास करा. कामसूत्रातील पोझिशन महिलांना आनंद मिळवून देतात. गृहशोभा मासिकातील हे स्पष्टपणे नमूद केलं आहे. तिसरं, किती वेळा सेक्स करायचा, किती वेळा वीर्य बाहेर येऊ शकते हे जाणून घ्या. उदाहरणार्थ डॉक्टर मुंदडा यांच्या मते पुरुषाने दहा मिनिटांपूर्वी वीर्य बाहेर काढू देऊ नये. चौथा, योग्य प्रकारचा कॉन्डम वापर आणि viagra औषधे डॉक्टरांच्या मार्गदर्शनानेच वापरावे. पाचवं, आपल्या पार्टनरमध्ये लैंगिक इच्छा नसल्यास तिच्याशी संवाद साधा, कारण तिच्या मनातील समस्या समजून घेतल्याशिवाय ती काम उत्तेजना अनुभवू शकणार नाही.
अशा अनेक शारीरिक आणि मानसिक अडचणी डॉक्टर मुंदडा यांच्या क्लिनिकमध्ये समजावून सांगतात आणि उपायही देतात. त्यांचा विश्वास आहे की सेक्स म्हणजे केवळ शरीराचा व्यवहार नाही, तर पूर्ण विश्वास, संवाद आणि समाधानाने एक परिपूर्ण समीकरण आहे. म्हणूनच प्रत्येक पुरुषाने आपल्या सेक्स जीवनाकडे गांभीर्याने पाहावे आणि आपल्या पार्टनरला ऑर्गॅझम तो सर्वोच्च आनंद मिळवून देण्याची जबाबदारी आहे. जर तुम्हाला या संदर्भात अजून काही शंका असतील किंवा त्याच्या किंवा स्वतःच्या लैंगिक समस्या असतील तर डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुम्ही सुद्धा नक्की जाऊ शकता. कमेंट करून विचारा किंवा नजीकच्या शाखेत संपर्क करा, कारण समाधानकारक सेक्स जीवन हे केवळ आनंद देत नाही तर नातेसंबंध मजबूत करतं आणि यासाठी डॉक्टर मुंदडा सतत प्रयत्नशील असतात. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर इतरांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.